गुन्हे शाखेच्या पथकाची रात्री जालन्यात मोठी कारवाई. नशेच्या गोळ्या विकणाऱ्या दोन मेडिकलसह पुरवठादारावर रात्री छापा, 8 लाख रुपयांचा अवैध साठा जप्त. मानवी आरोग्यास घातक आणि प्रतिबंधित असलेले गुंगीकारक औषधे व गोळ्यांचे जाळे पसरवणाऱ्या माफियांचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पर्दाफाश करत जवळपास 8 लाख रुपयांचा औषधी साठा जप्त करत दोन मेडिकल चालकासह चौघांना बेड्या ठोकल्यात. जालना जिल्ह्यात मानवी आरोग्यास घातक असलेले व NDPS घटक प्रतिबंधित असलेले गुंगीकारक औषधे व गोळ्या विक्री करणाऱ्या इसमाची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी काल शुक्रवार रात्री अल्तमश उर्फ अलमश शेख निसार यास ताब्यात घेताच त्यानं गोळ्यांचा पुरवठा करणारे लक्कडकोटमधील दर्शन मेडिकल चालक संतोष बाळासाहेब जाधव, शिवाजी पुतळा परिसरातील विराज मेडिकल चालक राहुल भागाजी गायकवाड यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सदरील गोळ्या सोमनाथ जळगाव येथील उद्धव शिवाजी पटारे, हल्ली मुक्काम सनसिटी जालना हा पुरवठा करत असल्याचे सांगितले. त्यामुळे त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या राहत्या घराच्या वरच्या मजल्यावर पलंगाच्या बॉक्समध्ये प्रतिबंधित घटक असलेले तसेच अवैधरित्या गर्भपात व कामवासना उत्तेजित करणाऱ्या गोळ्यांचा 8,18,400 रुपयांचा अवैध साठा जप्त करण्यात आलाय. आरोपी अल्तमश उर्फ अलमश शेख निसार, संतोष बाळासाहेब जाधव राहणार दर्शन मेडिकल लक्कडकोट जालना, राहुल भागाजी गायकवाड राहणार विराज मेडिकल गुरु गणेश भवनजवळ जालना आणि गोळ्या पुरवणाऱ्या मुख्य उद्धव शिवाजी पेटारे याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणे जालना इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सदर प्रकरणात दोषी असलेल्या मेडिकल व्यावसायिकांचे मेडिकल दुकानांचे परवाने रद्द करण्यासाठी संबंधित विभागास प्रस्ताव सादर करण्यात येणार असल्याचं पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी म्हटलंय. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस अंमलदार रुस्तम जयवाळ, कैलास खारडे, संदीप चिंचोले, जगदीश बावणे, फुलचंद हजारे, भाऊराव गायके, विजय डिक्कर, रमेश राठोड, प्रशांत लोखंडे, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, अक्रूर धांडगे, महिला पोलीस नाईक चंद्रकला षडमल्लू, किशोर पुंगळे, सचिन राऊत, योगेश सहाणे, सोपान क्षीरसागर, रमेश काळे व चालक गणपत पवार, रमेश पैठणे यांनी केली आहे.